नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आज जर तुम्ही हा संदेश पाहत असाल किंवा तुमच्यासमोर हा संदेश आला असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर बरसत आहे आणि स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा आणि स्वामींचे आभार व्यक्त करावेत. कारण स्वामी तुम्हाला आज सांगू इच्छित आहेत की माझ्या प्रिय बाळा, आज आनंद तुझ्या दिशेने येत आहे. तुझ्याकडे प्रेम, उत्साह आणि चांगल्या गोष्टी मी दिल्या आहेत, कारण तू एक प्रिय व्यक्ती आहेस आणि माझे आयुष्य तुझ्यासाठी समर्पित केले आहे हे तू स्वतःला सांगत आहेस. काहीतरी आश्चर्यकारक गोष्टी साहेब तुझ्या आयुष्यात प्रवेश करणार आहेत जे तुला आनंदी करतील. तू अशा दिवसाची कल्पना कर, कारण ते दिवस तुझ्यासाठी पुढे वाढून ठेवले आहेत. लवकरच एक आनंदाच्या बातमीचा कॉल तुला येणार आहे आणि तुम्ही ती आनंदाची बातमी डोळ्याने पाहूही शकणार नाहीत इतके प्रयत्न आणि यश तुम्हाला त्यामधून मिळणार आहेत, कारण तुम्ही त्यासाठी पात्र आहात आणि ती स्वीकार करण्यासाठी होय स्वामी आई, मी ते स्वीकार करण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात की तुमच्या हृदयात प्रेम असेल तर कधीही काहीही तुम्हाला कठीण वाटणार नाही, कारण स्वामी तुम्हाला त्यामधून बाहेर काढण्यासाठी उत्साहाने तुमच्यापर्यंत येत आहेत. तेव्हा आता समजून जा की तुम्ही स्वामींच्या घरी आहात आणि स्वामींचे घर तुमच्यासाठी सदैव उघडे आहे. जेव्हा देव हृदयात तुम्हाला स्थान देतो तेव्हाच स्वामीचे आशीर्वाद तुम्हाला मिळून जातात आणि तुमच्यासाठी हृदयदावक असणाऱ्या गोष्टीही, दुःखाच्या भिंतीही स्वामी एका क्षणात दूर करतात. बऱ्याच काळापासून तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या जीवनातील काही गोष्टी ज्या आनंदाच्या क्षण देणाऱ्या आहेत ते हरवले आहेत. तुमच्यासाठी काहीही चांगले घडत नाही, पुढे काहीतरी चांगले होणार आहे याची काहीही तुम्हाला चिन्ह मिळत नव्हती, तर आता तो काळ संपला आहे. तुम्हाला दिलेली आश्वासने मी आज पूर्ण करण्याचे तुम्हाला वचन देतो, कारण हा क्षण आनंदाचा आहे जिथे तुमचे आणि देवाचे नाते आनंदाचे बनत आहे, कारण तुमच्या जीवनात स्वामी परत येत आहेत आणि नवी अध्याय, नवीन आशेचा किरण तुमच्या जीवनाची वाटचाल तुम्हाला करून देतात, जिथे तुम्हाला कोणी दुःखी करू शकणार नाही, जिथे तुमची कोणतीही व्यक्ती कोणीही आत्मसन्मान चोरू शकत नाही किंवा तुम्हाला कुठल्याही भावनामध्ये हानी पोहोचू देत नाही. असे दिवस तुम्हाला आजपासून या क्षणी मिळत आहेत आणि ते क्षण तुम्ही अनुभवणार आहात.
देव म्हणत आहेत की सकाळच्या सूर्याप्रमाणे जो थंड रात्रीनंतर पृथ्वीला हळुवारपणे उबदार करतो तोही देव मीच आहे. परत प्रकाश आणि उबाबदार वातावरण तयार करण्यासाठी सकाळ करणारा देव मीच आहे आणि तुमच्या प्रत्येक दुःखाचं शेवट करणाराही देव मीच आहे. फक्त ते ओळखायला शिका. तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे तुमच्या जवळच मिळून जातील. ही दैवी शक्ती तुमच्यासाठी आतून प्रकाश देत आहे आणि तुम्हाला उबदारपणा देत आहे. तुम्ही स्वीकार करत असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कुठल्याही अडथळ्याशिवाय स्वामी सेवा करण्यासाठी स्वामी मार्गात यायला तयार राहा, कारण ही गोष्ट तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आनंद देणारी असेल. कारण जो व्यक्ती स्वामींच्या मार्गात आला, ज्यांनी स्वामींचे जीवन स्वीकारले आहे, त्याच्या परिवाराचे कधीही नुकसान होणार नाही हा तुम्हाला अनुभव येईल. लक्ष केंद्रित करा. तुमचे कामाच्या संबंधित सर्व ज्ञान गोळा करा. तुम्हाला आलेला प्रत्येक अनुभव, येणारं प्रत्येक अपयश तुमच्यासाठी सुखासाठी एक पाऊल तयार करत आहे. तुमच्यात वैयक्तिक वाढ आणि परिवर्तनाच्या दिशेने तुम्ही जात आहात. तुमच्यासमोर जी संधी आणि जे काही आशीर्वाद आहेत ते गमावू नका. तुमच्यासाठी स्वामींनी नवीन मार्ग तयार केला आहे. तुम्हाला त्या मार्गात उंच शिखरावर घेऊन जातील आणि तो मार्ग तुमच्यासाठी स्वतः स्वामी तयार करत आहेत. तुम्ही आणि स्वामींचे नाते आता घट्ट होत आहे. त्या नात्यामध्ये आता तुम्ही कधीही तडा जाऊ देणार नाहीत हेही वचन स्वामींना द्यायला विसरू नका. कारण एकदा का तुम्ही स्वामीसोबत जीवन जगण्याचा मार्ग स्वीकारलात आणि स्वामीसोबत राहण्यासाठी तुम्ही तयार झालात तर स्वामी तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाहीत आणि कुठल्याही संकटामध्ये स्वामी तुम्हाला कुठल्याही गोष्टीचे झळ बसू देणार नाहीत हेही स्वीकार करा. कारण स्वामी त्यांच्या मुलांवर अप्रतिम आणि अनंतकाल प्रेम करतात. तुमच्या दिशेने येणारे प्रत्येक संकट, तुमच्यासाठी अश्रू घेऊन येणारा प्रत्येक क्षण आज याच रात्री बदलत आहे. तुमच्यामध्ये शहाणपणा आणि शक्तीचे बीज स्वामी पेरत आहेत. आता तुम्ही उठून उभे राहा. पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आणि अधिक मन केंद्रित करा. स्वतःला दृढ बनवा आणि आत्मसन्मानाने जगायला शिका. बाकी सर्व देव सर्व काही करत आहे. काही वेळा गोष्टी कठीण वाटत असतील, पण त्या काळात देवावर विश्वास ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. विश्वास असल्यास सर्व काही निश्चितपणे ठीकच होईल हेही भाग्यवंत आहात असे मान्य करा. तुला असं वाटत असेल की माझे असे दैवत सदैव माझ्यासोबत का राहत नाही, परंतु देव दिसण्यासाठी तुम्हाला तुमचे मन देवासाठी पवित्र करावे लागते आणि ते पवित्र करण्यासाठी तुम्हाला फक्त देवाचे ज्ञान घेणे आणि आत्मसन्मान आणि नामस्मरण याच गोष्टीचा मार्ग स्वीकारावा लागतो. स्वामी सांगतात की सत्य सांगणे, सर्व प्राण्यांशी दयाळूपणे वागणे, मन आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवणे, क्षमतेनुसार देवाची सेवा करणे, परोपकार करणे, आई वडील यांची नित्यंत सेवा करणे, वडीलधाऱ्याचा मान ठेवणे, नम्रता आणि नैतिकतेपूर्ण जीवन जगणे, अतिथींची सेवा करण्यासाठी तयार राहणे, अडलेल्या अंध अपंग व्यक्तीसाठी हात देणे, याच्यापेक्षा मोठे पुण्य तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि तुम्ही पुण्यवान आहात, कारण ते पुण्य करण्यासाठी स्वामींनी तुमची निवड केली आहे. कारण स्वामींना विश्वास आहे की तुम्ही स्वामींचा प्रत्येक शब्द पाळतात. धार्मिकरित्या पैसे कमवणं हे कोणालाही आवडणार नाही, परंतु धार्मिकरित्या कार्य करणे हे नक्कीच आवडेल. जो इतरांच्या संपत्तीचा लोभी नाही, जो दुसऱ्या स्त्रीकडे वासनेने पाहत नाही, जो कोणावरही टीका करत नाही किंवा कोणाबद्दल वाईट गप्पा मारत नाही, ज्याची सर्वाशी मैत्री आणि दया आहे, जो हळीवार बोलतो तो स्वामींना खूप प्रिय आहे. मनमानी वागण्यापासून दूर राहणारी व्यक्ती नेहमी आदर्श व्यक्ती ठरते, सुखी गृहस्थ बनते आणि तीच व्यक्ती स्वर्गात जाते. त्याला कधीच माझ्या आशीर्वादाची कमी पडत नाही. जो भक्त माझी सेवा करतो, माझे हे वचन पाळतो, त्यांच्यावर कधीच कुठले संकट येणार नाही. याची जिम्मेदारी मी स्वतः घेतो. तुम्हाला आता कुठला मार्ग निवडायचा आहे ते तुम्हीच ठरवा, कारण प्रारब्ध खूप बलवान आहे. जीव त्याप्रमाणे भोगतो ज्याप्रमाणे तुम्ही काम करता. फक्त जीवनात झोपून राहणे हे तुमचे कर्तव्य नाही, तर सदैव आपल्या नशिबासाठी जागृत राहणे हेही तुमचे सत्कर्म आहे. आणि जो व्यक्ती हे सत्कर्म नियमित करतो त्याला आयुष्यात अपयश माहीत राहत नाही. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा आणि कर्म करत राहा, चांगले नक्कीच होणार आहे. आणि आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.